समाधान भगवंताशिवाय कोठेही नाही खरोखर जे आपल्या बुद्धीला पडते आणि अनुभवाला येते ते सत्य आहे असे धरून चालायला हरकत नाही मग त्याच्या आड कोणीही येत नसेल तर त्याची आपण पर्वा करू नये पण हे सत्य अनुभवायला यायला आमची बुद्धी स्थिर पाहिजे हल्ली जगात बुद्धिभेद फार झाला आहे अशावेळी माणसाची बुद्धी स्थिर राहणे फार कठीण झाले आहे अगदी अत्यंत सदाचाराने वागणाऱ्या माणसाची सुद्धा बुद्धी केव्हा फिरेल हे सांगता येणार नाही केवळ शास्त्र सांगते म्हणून अमूक एक सत्य आहे असे धरून चाला असे मी म्हणत नाही मी सांगतो तेच सत्य आहे असे तुम्ही म्हणा असेही मी म्हणत नाही तुम्ही आपल्या स्वतःच्या विचारानेच ठरवा की जीवनात तुम्हाला समाधान पाहिजे आहे ना ते समाधान भगवंताशिवाय दुसरी कुठेही आपल्याला मिळणार नाही हे अगदी निश्चयाने ठरवा एकदा तुमचा निश्चय कायम झाल्यावर तुमच्या आड कोणीही येऊ शकणार नाही निश्चय मात्र कायम पाहिजे या निश्चयाचे बळ किती विलक्षण असते म्हणून सांगू एका गावात एक पन्नास साठीच्या वयाचा बुद्धिमान एक कुस्तीत वृत्तीचा माणूस राहत होता टेटेबाकडे प्रश्न विचारून टवाळके करण्यात त्याचा हातखंड होता एकदा एका साधूचे प्रवचन अगदी रंगात आले असताना एकदम मध्येच उभा राहून तो म्हणाला हो बुवा ती तुमची भक्ती बिकती ती बाजूला ठेवा बा, देशाला स्वातंत्र्य कधी मिळेल ते सांगा त्यावर साधू शांतपणे बोलला ते मी सांगतो पण आता तुमचे उतार वय झाले काय केव्हा झडप घालेल याचा नेम नाही तर आता मला सांगा की प्रपंचाची उपाधी देहाची व्याधी आणि मृत्यूची मगरमिटी यातून स्वातंत्र्य मिळवायचा काही विचार प्रयत्न तुम्ही केला आहे का हा मार्मिक प्रतिप्रश्न एकूण टवाळखोर छूप बसला पण त्याचे विचारचक्र सुरू झाले दुसऱ्या दिवशी तो त्या साधूला भेटून म्हणाला आजपर्यंत मी स्वतःचा विचार केलाच नाही पण आता मी काय करू ते मला सांगा साधू बोलला दोन वर्षे मौन धरून नामस्मरण करावे त्या दिवसापासून त्याने दृढ निश्चयाने मौन धरले आणि नाम जपाचा तडा खालावला मौनाचा अवधी संपल्यावर साधूची पुन्हा घाट पडली तेव्हा तो इसम डोळ्यात पाणी आणून म्हणाला महाराज मला सर्व मिळाले मला नामाने जे समाधान मिळाले त्यापुढे इतर सर्व गोष्टी रद्द आहेत निश्चयपूर्वक नामस्मरणाचे असे विलक्षण सामर्थ्य आहे नामी ठेवावे वे तेज तेच माना सत्य हा निश्चय ठेवा मनात मन होईल निभ्रांत